मम्मी आले.
माझे कलेक्शन
चल सानू, आज तुला ना डीवाय मध्ये घेऊन जातोय. हा खरंच.
येस.
ताई हा कसा आहे यार? हा वाला अडीचशे रुपये. तर फायनली भेंडखळ गावामध्ये पोहोचलो होता मी. पोहोचलो.
हा, मला असं गावात को- कधी कुठे आलो ना कोणाचं तर मस्त एकदम छान वाईब्स येतात आणि
छान आहे ना गाव? वा बापरे, हा वाला बघा काय भारी वाटतंय ना.
एकदम युनिक आहे. हो.
तर हे बघा इथे ना किचनच्या खूप साऱ्या वस्तू आहेत, आणखीन खूप साऱ्या म्हणजे आपण शोकेशमध्ये शोपीस ठेवतो ते पण आहेत. तर आता आपण दादांना प्राईस विचारूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर सकाळचे वाजलेत आठ. तर तुमचा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा इंट्रो आपण गॅलरीमधून करतोय. बघा किती सुंदर असं वाटतोय. तर माझी सुरुवात झाडांना पाणी देण्यापासून स्टार्ट झालेली आहे. हे बघा बटरफ्लाय अपराजिता. तर हे बघा हा जो कृष्ण कमल आहे ना त्याच्यावरती बघा कले आल्यात, इथे आल्यात आणि पुन्हा त्या साईडला आला. त्या साईडला जर आला फुल तर आपण काढायचं कसं काय? हे बघा इथे पण आलेली आहे कली. तर तीन चार अशा कले आलेल्या आहेत. आणि अपराजितावरती बघा तिथे फुल आलेले आहे. तुम्हाला एकदा दाखवतो जवळून. हा बघा. तर अपराजितावरती ना जसं तुम्हाला आम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगितलं बघा, आम्हाला ना डेली एक दोन तीन अशी फुलं देतोय. आणि बघा एका ताईने सांगितलेलं का जी आपण मिरचीची झाडं आहेत ना, जी रोपं आली ती एका दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करा म्हणून अशी केले. बघा काल तर अशी खाली पडलेली, पण आता मस्तपैकी टवटवीत वरती आलेली आहेत. तर ताई नक्की कमेंट करून सांग बरोबर केलंय का, का याच्यामध्ये अजून काही चेंजेस करायचे, नक्की सांगा. तू सांगितलं म्हणून तसं केलेलं आहे मी. आणि इथे बघा तुळस पण बघा, तुळस पण मस्तपैकी टवटवीत झालेली आहेत. बाकी सर्व काही चेंजेस असं काय वाटत नाही, किडे वगैरे काय लागलेलं आहे, एकदम प्रॉपर जसं आपल्याला पाहिजे तशी आहेत. तर आज ना भरपूर कामं आहेत, कामं भरपूर म्हणजे आता स्नेहा आहे ना, स्नेहा किचनमध्ये आहे, तिच्या घरातले कामं करते सर्व. आणि आज आम्हाला ना गणपतींना जायचं आहे, गणपतींना आमंत्रण आहे, साखर चौथीचे गणपती भेंडखळला आम्ही जाणार आहोत. पण त्याच अगोदर कामं भरपूर आहेत. मग कामं भरपूर म्हणजे आता सानूला सकाळी सात वाजता स्कूलमध्ये सोडले, आता तिला साडेबाराला आणायला जायला लागेल. मग त्यानंतर मार्केटमध्ये पण जायचं आहे. मार्केटमध्ये स्नेहाने नवीन आता कलेक्शन घेतलं आहे साड्यांचा, तर त्याचे ब्लाऊज पण शिवायचे आहेत. चार पाच साड्या आहेत, तर ते आता उलवेमध्येच आम्ही शिवायला देणार आहोत. तर अशी भरपूर सारी कामं आहेत. तर चला कंटिन्यू, आता मी आंघोळ नाही केली तर पटकन रेडी होतो आणि तुमच्यासोबत बोलतो. तर आता आम्ही दोघे पण रेडी झालो आणि आता सानूचं स्कूल सुटायचा टायमिंग झालेला आहे, तर सानूला पण आता पिकअप करूया आणि स्नेहाला ब्लाऊज द्यायचे आहेत ना, चार पाच साड्या इथं.
हो. बघा किती साड्या आहेत, पाच ते सहा आहेत.
हा आणि काल ऑर्डर आले होते मसाल्यांच्या आणि साड्यांच्या, तर सर्व गोणीमध्ये पॅक केल्यात.
हो.
जाता आता कुरिअर करायला देऊया ना, जायचं मग?
कुरिअर पण देऊया. हो हो चला.
ओके, चल जायचं. सानू आली, चल. कसा गेला आजचा दिवस? भारी गेला ना? मम्मी आले.
माझे कलेक्शन पण
चल सानू, आज तुला ना डीवाय मध्ये घेऊन जातोय.
पप्पा बोलले येस येस.
हा खरंच खुश झालीस?
पप्पा बोलले सानूला सरप्राईज आहे
आता आता जस्ट
आज तुला सरप्राईज.
आताच आपण पहिले जाऊन येऊ पटकन, आज तुला
चल डीवाय मध्ये तुला घेऊन जाते.
कुठे येऊन येऊया?
लवकर आपण जाऊया.
ऍक्च्युली ना सानू ना बरेच दिवस झाले सांगत
रबर का काढली?
आय आता काढली, सोडते.
होती ना, बरेच दिवस बोलत होती का मला डीवाय मध्ये घेऊन चला.
ठीक आहे. हो तिला आता आपण कधी लास्ट टाइम घेऊन गेलो काय, रक्षाबंधनला घेऊन गेलेलो, त्याच्यानंतर आता एक महिना झालेला आहे.
एक महिना झाला असेल. हा
मी गपचूप बसली कारण की
आणि ती काय मागत पण नाही आता टॉय
हा
आणि मी गपचूप बसली कारण की मला वाटलं का मग मी डी I Y ला जाणार, मग माझे कॅम्पिंग साठी पैसे नाही राहणार.
बी. ओ तिला कॅम्पिंगला जायचं ना, अडीच हजार रुपये लागणार आहेत काहीतरी, त्यापासून तिने एक रुपयाही मागितलं नाही की हे पाहिजे ते पाहिजे.
अच्छा, म्हणून.
तर आज आपण तिला स्वतःहून सरप्राईज दिलं.
ओके चालेल, चला पहिला आता आपण मसाले कुरिअर करूया.
ये जाऊया कुरिअर करूया आणि मग जाऊया.
हा
चालेल.
ओके
तर आता ब्लाऊज स्नेहाचे दिले शिवायला,
हो देणार नवरात्रीच्या अगोदर ना, तेव्हाच घेणार ना मग मी तेव्हा वेअर करेल ना.
नवरात्रीच्या अगोदरच देणार ना. आणि आता आलो मिस्टर डी आय वाय, हा आमच्या उलवेमध्ये सेक्टर अठरामध्ये आहे.
हो
सानूची फरमाईश, सानूची ख्वाहिश, चायना कमाल.
<laughs>
लिचूसाठी पण काहीतरी घ्यायचं ना.
हो
काय बघतेस सानू इथे?
स्टिकर्स.
स्टिकर्स बघते का? पण चॉईस कर हा, आपल्याला जायचंय गणपती बाप्पाच्या इथे पाया भरायला.
हा नाही तर लेट होईल परत.
हा हे ना सर्व घरातल्या वस्तू मिळतात ना, हे बघा, पण सर्व made in China, Indian नाही हा सर्व.
हो China. हो
पण असे म्हणजे खूप काही गरजेचं आहे वस्तू रिजनेबल प्राईजमध्ये मिळतात.
रिझनेबल प्राइस मध्ये ना, तीनशे एकोणीस रुपयाला, एम आर पी सिक्स फिफ्टी एटचा.
हम्म, छान आहे.
घेऊ का ना?
हम्म, युनिक वाटते ना जरा.
हे बघा वेगवेगळं कलर आहे.
ओपन कर ना बाहेर, दाखव जरा.
हे वाव सुंदर वाटतं ना, घेऊया.
हम्म, छान वाटते, मस्त वाटते. ओके चालेल.
चल घेऊया. तसं पण कप फुटलेत आपण.
पाहुण्यांना फुटलेला कप द्यावा लागतं ना.
नाही नाही असं कधीच नाही केलंय मी काही.
मी पण असेच मस्ती करते काय, आपण जे पाहुणे येतात ते आपल्या युट्यूबवरती शूट करतो आपण आणि व्हिडिओ टाकतो.
<laughs> हो
मी जस्ट बोललो तर तू काय एवढी सिरियस झालीस?
टॉय
लिचूसाठी तर नाही भेटणार, बर्डसाठी नाही टॉय भेटणार.
चल बर्ड शॉप मधून बघायला लागेल ना मग तिथे.
हा ताई, बर्डसाठी आहेत का इथे टॉय? नाही ना. ओके, काय घेतलंस तू?
मी एक हायलायटर आणि क्यूटचा पेपर क्लिप घेत
झाला तुझं घेऊन?
हायलायटर आणि
नाही.
ते क्ले घेतला का सुपर क्ले?
हे काय
तिथं इथं नाही मिळत.
मग चल जायचं.
नाही मिळत ना. तर फायनली आता आम्ही तिघे पण रेडी चाललोत, साखर चौथीचे गणपती बघायला चाललोत, म्हणजे दर्शन घ्यायला चाललोत. अं, दीपेश भोईर भेंडखल गावामध्ये चाललोत. तर आपल्याला गेल्या वर्षी पण आमंत्रण केलं होतं ना.
तेव्हा आपण उज्जैनला होतो बरोबर.
हा सानू बाहेर ये ना, सानू पण बघा ड्रेस दाखव ना.
तुझा ड्रेस दाखव तिला, बरं ड्रेस वेअर करतो नको बोलते, मामाने दिलेला तो ड्रेस वेअर कर.
मामाने दिलेला आहे ना ड्रेस?
चांगला दिसतो
हे बघा सानूचा ड्रेस.
मी फक्त याला बॅच लावले.
तो, भारी दिसतो का,
बॅच लावलास का?
क्यूट आहे.
क्यूट आहे म्हणून. अच्छा अच्छा अच्छा, छान दिसतंय मस्त.
मस्त दिसते साडी वेअर.
आणि मम्मीनी साडी, वा छान.
हो,
नाही पण छान वाटते, मस्त वाटते. हा ही वाटतं व- वटपौर्णिमाला घेतलेलीस ना?
वट पौर्णिमाला वेअर केलेली मी, पण तेव्हा माझ्या पायाला लागलेला म्हणून आपण काही शूट वगैरे केला नव्हता, तर आज वेअर केली मी, बघूया.
हा. तर फायनली आम्ही आता तिघे पण रेडी झालोत आणि आता निघालो. तर नारळ घेतलं ना, फ्रुट्स, बनाना, अगरबत्ती, नारळ घेतलेला आहे.
हो, हां हां, सर्व घेतलेलं आहे, मिठाई आणि हार घेतला.
फक्त तर फक्त आपल्याला आता मिठाई आणि हार घ्यायचा आहे. तर जाता जाता आपण मार्केटमधनं घेऊया. तर आता आम्ही उलवेमध्ये आहोत. जाता जाता बिकानेरमधनं मिठाई घेतो ना सानू बाप्पासाठी. मोदक, मोदक तर गणपतीमध्ये सर्वजण घेऊन जात असेल, आपण काय अलग. काजू कतरी कशी आहे?
तीन सौ का पाव किलो फ्रेश.
फ्रेश आहे ना? पाव किलो दे. किंडीच्या घेते तू?
नवीन पाहिजे कारण की मला नवीन कलेक्शन.
नवीन आलंय का? घे मग, चालेल. वरूनच काढ ना मग. हा घे. ओके, thank you. चल सानू. ताई हा कसा आहे यार? हा वाला अडीचशे रुपये आणि हा वाला दीडशे रुपये. हा कधी बनवलेला आहे? आत्ताच बनवलाय. स्नेहा हा घेते, हा चालेल ना? चांगला आहे ना? ठीक आहे, चला जायचं मग. हिने फोडला पण किंडेज आहे. चला जाऊया मग. तर फायनली भेंडखळ गावामध्ये पोहोचलो होता मी. हे सर्व दीपेशच्याच घरी चाललेले आहेत. तर आता आपण पण त्यांच्या सोबतच चाललो. हे बघा, ही समोरची मंडळी, हे सर्व त्यांच्याच घरी चालले आहेत. भरपूर गरम भरपूर करायला लागलं ना पण हल्ली.
आता गर्दी होणार आहे. हा, थोडा करायला लागला.
हा, तर आता गावामध्ये पोहोचलो.
छान आहे ना गाव?
छान आहे ना गाव?
मला असं गावात कधी कुठे आलो ना कोणाच्या तर मस्त एकदम छान वाईब्स येतात.
वा, मंदिर बघा.
आणि क्लिनिंग बघा कसली भारी आहे ना.
मी तिकडेच चाललो का दीपेश भोईरच्या इथं?
इथून जा इथून जा सरळ आणि राईट मारा, राईट मारा, लगेच लेफ्ट मारून तू पुढे विचार.
ओके ओके, हा चला. अरे बाबा, गाव घर आतमध्ये तरी किती आहे?
अख्ख्या गावाला समजलं तो आलास म्हणून.
काय बोलता? हे बघा, पूर्ण उरणची पाहुणे आणली तुमची घरी.
आम्ही जंगलात.
हा. हा. चला, तर आता आपण घरी पोहोचलो. तर चला आता मस्त दर्शन घेऊया बाप्पांचा.
आज गरम कसला करते बघ.
गरम पण करते भरपूर आणि ट्रॅफिक पण किती होती.
पाऊस नाही तर नशीब आहे.
हा ते पण आहे, सगळे
हा ते पण आहे.
पाऊस पावसाने कृपा केली.
येऊन.
तर फायनली आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि सर्व आता मंडळी बसलेले आहेत, हे बघा. आणि हा बघा, हा दीपेश, दीपेश शेठ, दीपेश शेठचा युट्यूब चॅनल आहे, अं, दीपेश भोईर. तर नक्की एकदा चेकआउट करा चॅनल. तर मी चॅनलची लिंक ना डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, तर व्हिजिट करा, तुम्हाला खूप छान छान आपल्यासारखेच रेसिपी बघायला मिळतील. सानू वेफर खाते. सानू, तुला कसं वाटलं बाप्पा? छान ना? नाही नाही, जेवायला नंतर बघू कधीतरी. हा, काम पण नाहीत घरामध्ये.
वर्षभर येतो कधी.
येऊ येऊ.
पण अं, खरंच अश्विन तू आलास आणि स्नेहा आली, पण मला असा कोण हेच नाही वाटला. स्नेहा म्हणजे माझी पोरगी सारखीच आहे असं हेच नाही वाटलं.
मी आई म्हणून हाक मारली.
आल्याबरोबर लगेच मदत केली त्यांनी.
हा, दीपेश मम्मी आहे.
खरंच मस्त वाटलं एकदम.
हा, आपण याच्या अगोदर कुठे डीमार्टला भेटलो होतो. हा, बेलापूरला ना, बेलापूरला भेटलेलो.
मावशी तुम्ही पण
हे बघ, या मावशी आहेत दीपेश. कशा आहात? येऊ येऊ, नक्की नक्की येऊ.
परत या घरी आता तुम्ही चल, ठीक आहे.
चल दीपेश, भेटू. लिचू बघा कुठे आहे. आणि इथे सोनू. आणि आता ना आम्ही म्हणजे व्हिडिओ बघितला आपला जो गणपती बाप्पाच्या पाया पडायला गेलो होतो. म्हणजे मी आता जस्ट एडिटिंग करायला घेतला तर बघितला का आपण ते व्हिडिओचा एंडच नाही केला.
हम्म
तर ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, आम्ही ना म्हणजे कामामध्ये आमच्या ना भरपूर बिझी होतो, तर त्याच्यामुळे ते व्हिडिओचा काही समजलाच नाही. तर आता आम्ही काय विचार करतोय माहितीये का, उलवेमध्ये ना हे लागले ना, Exhibition लागलेलं आहे, तर चला तिथे जाऊया, बघूया काय काय अशा वस्तू बघायला भेटते ना.
Exhibition, काय आपल्याला घरातल्या वस्तू मिळेल तर घेऊया, कारण काहीतरी युनिक असते नेहमी ना.
हा बरोबर. काय बोलतो सानू?
प्लीज बोले क्ले आहे का क्रेझी बॉल?
चल ये ये
ते तुला माहिती.
अरे एवढं what?
सुपर Clay <laughs>
अच्छा, सुपर क्ले आहे का?
दाखव.
लिचू बघा किती होते. काय आलं लिचू, ये चले चले.
<laughs> मस्ती करते मस्ती.
गेली तिकडे उडली बघा. हा, तर आता आम्ही तिथे जातो आणि बघतो मस्तपैकी, कारण मी कधी परवाच्या दिवशी आपण सानू बघितला ना, तर
काल परवा
हा, ते बनवत होते.
परवा हा, तर सर्व ते असं म्हणजे मंड बिंड पाऊस बिऊस पडेल म्हणून ते पूर्ण हे करत झालंय, चालू झालंय.
म्हणजे झाला का चालू आहे ना? जाऊया चला मग.
आता आम्ही उलवेमध्ये जिथे Exhibition आहे ना तिथं पोहोचलो आहोत. ते बघा समोर ना बामणडोंगरी स्टेशन आहे, तुम्हाला एकदा दाखवतो झूम करून. हा बघा, हा बामणडोंगरी स्टेशन आणि त्याच्या साईडलाच हा Exhibition लागलेला आहे.
स्टेशनचे ग्राउंड मध्येच म्हणजे ना
हा, स्टेशनच्या ग्राउंडमध्येच आहे. बघूया आता, जाऊया आतमध्ये, काय काय आपल्याला नवीन इथे बघायला मिळतोय बघूया. कारण Exhibition कसं माहिती का, नवीन नवीन काय हा असतोय बघायला.
नवीन नवीन गोष्टी बघायला मिळते. हो वस्तू, सॉरी गोष्टी नाही तर वस्तू.
हा हा, इथे बघूया, इथे काय आहे. हे काही पण घ्या दहा रुपयाला.
टेन रुपीज फिक्स रेट, काय पण घ्या टेन रुपीज.
दस रुपये का? अच्छा, कोणतीही वस्तू.
काय बघायचं तुला?
हे बघा, ही तरी दहा रुपयाला भेटेल का सेलमध्ये? अच्छा, आपल्याला ना मार्कर वगैरे लागतात, मार्कर पण घेऊया.
नाही.
दोन तीन तीन कलरचे तीन.
हा
हे घे,
हे काय, हे काय? अरे काय पण
काय घेतलं पेन?
ना माझं पेन्सिल आहे ते स्कूलमध्ये सगळे आणतात म्हणून मला पाहिजे.
चालेल चालेल, ठीक आहे. आणि हे बघा, या साईडला आहेत ना, या वीस रुपयावाले आहेत. या साईडचं वीस, या साईडचं दहा.
बरोबर, प्रत्येक कलर अलग अलग, क्वालिटी अलग.
हे काय आहे? हे काय दादा?
मसाजर आहे ना,
मसाजर. अच्छा,
मसाजर
मम्मा होय भारी वाटतंय.
कसं वाटतं? भारी वाटतंय. हे बघा, इथे पापड पण आहेत ना, पापड्या.
ते घेऊन तसंच राहतं.
कुठले कुठले आहेत दादा? ते वाले कुठले आहेत?
हिरवी मिरची जिरा पापड
हिरवी मिरची जिरा पापड. हे साईडचे जेवढे पण आहेत ते शंभर रुपयाचे दोन.
साठला एक, शंभर दोन पाकिट आहे.
साठला एक, शंभर रुपयाला दोन पॅकेट. चांगले आहे का?
थोडंसं सॉफ्ट दातावर थंड झालं ती क्रिस्पी होईल.
अच्छा, कोणता आहे साबुदाणा छोटावाला?
मी पकडू?
ये वाला घेऊ का? ये आपण नॉर्मली खातोच ना, ते चांगले पण आहे.
हम्म, चालेल, घे ना मग. हे कोणते फ्राय करताय तुम्ही?
पेरी पेरी ठसका पापड, याला खाऊन ठसका लागणार.
पेरी पेरी ठसका पापड.
ठसका लागेल, टेस्ट करा ना.
जेवणसोबत नाही लागणार, आता लागणार.
आता लागेल ठसका, बघूया.
हा
जेवणसोबत नाही लागणार,
ते जेव्हा तुमच्या घशाचं खाली होतं ना तेव्हा ठसका लागेल, जरा तिखटपणा.
हा, फील होते, तिखट होते.
हा ठसका पापड पेरी पेरी. काय ट्राय करू शकतो नवीन?
हा, लागला ठसका लागतोय.
लागला ना?
जेवणसोबत नाही लागणार.
अच्छा, जेवणासोबत नाही लागणार. कितीला आहे?
सानू काय हवंय तुला?
सेम प्राईस आहे, साठला एक, शंभर दोन पाकिट.
आम्हाला एक साठवाला दे मग पॅकेट.
चकलीचा एक मला दादा दाखवाल का टेस्ट कसा आहे?
या साईडला टेस्टिंग आहे नाही
किती दिवस आहे हा
नाही का?
गावाकडे भेटतं सेम.
एक्झिबिशन इथे अजून? किती?
वीस दिवस,
वीस दिवस आहे. म्हणजे किती तारीख आता लास्टची असणार अंदाज? पाच तारीख. ओके, पाच दिवस, पाच ऑक्टोंबर, वीस दिवस आहे अजून.
पाच ऑक्टोबर म्हणजे.
चला, इथून पहिली शॉपिंग झालेली आहे आपली.
हा हो
पुढे बघूया आणखीन काय बघायला मिळतो आपल्याला.
thank you. आधी पण
मला वाटलं शॉ म्हणा मी घाबरली, मला वाटलं का शॉपिंग आता खतम.
चला, thank you. अच्छा, खतम कशी काय होणार?
भरपूर वेळ
कोणचा पण आहे बघा, अलग अलग प्रकारचा. टेस्ट नहीं करने का, लेकिन कौन कौन सा है वो बताओ एक बार.
ऑलरेडी.
अरे वा, सुगंध अप्रतिम.
लेमन का आएगा सर.
या लिंबूवाला कसं आहे?
ये मिर्ची आएगी सौ रुपये पाव किलो.
शंभर रुपये पाव. मिरची
ये मिर्ची आएगी, स्पाइसी में रहेगा सर.
कसं आहे? शंभर रुपये.
सेम सेम प्राइस है सर.
कुठलाही घेतला शंभर रुपये पाव. अं, मग हा लिंबूचा आहे, हा मिरचीचा आहे, हा वाला आवळ्याचा, हा करेला.
ये आंवले की आएगी सर. ये करेले का है.
अरे वा, करेलाचं पण लोणचं असते.
आवळ्याचं टेस्ट करता का तुम्ही? जर आवडला तर घेऊ शकता.
नाही नाही, नको, मला तरी नको, तू टेस्ट कर घे.
एकदम नॉर्मल दादा, एकदम नॉर्मल दे.
हा, मसाला टेस्ट करायला दिले. नको ना?
छान आहे.
छान आहे.
ये पुदीना चटनी आएगा, पुदीना
हम्म, तुम्ही पण करा.
बघू, मला पण ते थोडं टेस्ट करायला.
एकदम तिखट स्पायसी छान लागतं.
पुदीना अदरक लहसुन, पुदीना चटनी देखो बेटा, पुदीना अदरक लहसुन मिर्चा का रहेगा.
नाही नाही, हो नेहमी बनवते मी.
हम्म, छान आहे.
घ्यायचा? कैसा आहे?
दे पाव दे.
पाव किलो दे.
मम्मा
तुला काय पाहिजे सांग. हे मला बघायचं का लसूणचा?
अ, माझे मला मम्माने बोललं की तुला काय पाहिजे तर बोलले बस स्वतःला पप्पा
तुला पाहिजे का लोणचा कुठला?
नाही ते ते का असं एक गोड लागते एकदम.
मग आवळ्यावाला घेतलाय. हा
है ना गोड़ में
तो मुरब्बा बोलते का तू?
है ना.
मुरब्बा
थांब ना जरा, मग आपण अंकल जवळ कोण कोणता आहे ते बघू. हे कोणता आहे लोणचा?
टेस्ट कर तू. ग्रीन चटणी आहे,
ये पुदीना चटनी आएगी सर, पुदीना
ग्रीन चटणी. हे
हिरवा वाटण,
अदरक लहसुन मिर्च है. ये गार्लिक आएगी, पंजाबी मसाला में रहेगा.
लसूण पंजाबीमध्ये. आणि हा करवंद, अं, करवंदाचा लोणचा.
ये टीट का है करवंदा.
हा मँगो.
मँगो,
ये आएगा रेगुलर मैंगो रहेगा. ये गाँवटी मैंगो है.
अच्छा, गावठी मँगो बघू.
गावठी मँगो बघ.
गावठी नाही.
तुम्हाला भरपूर आवडते ना?
अं, मला भरपूर आवडतो.
कुठला आहे दादा हे?
ये राजस्थान है मैडम.
राजस्थानचं आहे का?
हम्म,
उलट असं डाल भात सोबत वगैरे खायला टेस्टी लागते ना?
एक नंबर. हा वाला बरोबर आहे.
हम्म,
ये वाला ही दे दो.
ये पंजाबी गाँवटी आएगा.
नहीं नहीं नहीं, वो नहीं, पंजाबी पंजाबी नहीं, मेरे को नहीं.
स्पायसी टेस्ट तर करा ना.
तू कर टेस्ट. कसं आहे सनू? बरोबर.
एवढं पण स्पायसी
हे बरोबर आहे दादा. हे नाही का?
हा कोणता आहे? राजस्थानी
लास्ट मध्ये लागला.
गाँवटी आम अपना यूपी बिहार साइड का.
गावठी आम. अच्छा, यू पी बिहार साईडचा. ओके,
बस.
बस.
ड्राई मैंगो का आएगा, खट्टे मीठे में, खट्टा मीठा रहेगा.
ड्राय मँगो, ओके. खट्टा मिठा.
ये लेमन का आएगा, स्वीट में रहेगा.
Lemon, okay.
ये कैरी चुंदा आएगा सर,
काय
कैरीचा
कैरी चुंदा प्रेस
कैरीचा? अच्छा, मी
म्हणजे ते ग्रेट करून, हा तेच.
करके बनाएगा.
एक्सपोर्टमधनं आणायचो ते सेम.
हा
ये आंवला चुंदा आएगा सर, आंवले का प्रेस करके बनाएगा, इलायची वगैरह के साथ में रहेगा.
आवला चून, ओके.
ये खजूर है, मैंगो एप्पल मिक्स आएगा.
खजूर मँगो ॲपल मिक्स वाला.
ये आंवला आएगा, अक्खे में रहेगा, मुरब्बा,
अच्छा, आवला अख्खा असणार ना?
मुरब्बा आहे ते.
मुरब्बा.
हैदराबादी साउथ एरिया.
हैदराबादी साऊथ, ओके.
ये भरुआ मिर्ची आएगी बनारसी.
अरे भरवा मिरची.
हे कसं ना बनारसी.
<laughs> कुठली?
स्मेलतूनच भारी वाटते.
बनारसी, ओके.
हा,
ये अठानी मिर्ची है.
अठ्ठानी मिरची, ओके.
अठानी मिरची कशी?
एवढे व्हरायटी आहेत.
नाही
मग रेट काय यांचा सर्वांचा?
किती व्हरायटी?
ये मिर्ची वन फिफ्टी पाव किलो है सर, और बाकी के सारे सब सेम प्राइस है, हंड्रेड रुपीज़ पाव किलो,
तिखटच नाही.
बाकी सर्व शंभर रुपये पाव.
हंड्रेड रुपीज पाव किलो.
अरे वा, मस्त आहे मग. फक्त हा वाला दीडशे रुपये.
छान आहे नक्की नक्की.
डेढ़ सौ रुपये,
छान आहे, मस्त आहे. जर तुम्ही येताय ना इकडे उलवेमध्ये, आपल्या उलवेमधनं कोणी पण बघत असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकता इथे.
हो
दादांचा आता पेमेंट किती झालं ते देऊया.
कर.
किती आलंय?
हा
टू हंड्रेड है.
दोनशे. ड्रेस आहेत ना?
बच्ची के लिए चिकनकारी कुर्तीज है, इ- इसके लिए दिखाइए ना.
चिकनकारी कुर्ती.
तर चांगला दिसते सानू.
हे बघा किती छान आहे ना.
हे बघ,
हे बघा, या एवढे कलर आहेत.
हे असं लाईट, हे बघ,
तुला कोणता बघ आवडते
मला हा वाला
हे बघ सानू, मस्त दिसते ना?
त्याच्यातलं?
घेऊ?
हम्म,
हा चांगलं वाटते.
ठीक आहे.
कलर आवडला?
तुम तुम्हाला आवडलं?
कलर मस्त आहे. हा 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 मला आवडलाय, कलर पण चांगला आहे.
तुला आवडला का? ती सांगते मग.
मी तर घेणार.
याच्यामध्ये पण तू घालशील आपला नवरात्रीच्या मध्ये
नवरात्रीमध्ये म्हणून होते,
हा मी
ब्ल्यू
मस्त दिसते
घालणार पण.
कलर असणार. अडीचशे रुपयाला आहे.
कलर. ते आता काय माहिती जाणार का नाही.
एकच कलर आहे ना? एक दोन तीन, तीन कलर आहेत. आपण बघ हा वाला.
बघा जीन्स सोबत चांगलं वाटेल ना उलटा कलर.
हो, चांगला वाटेल, मस्त वाटेल, छान आहे कलर.
इसमें कलर दिखाओ ना दादा.
नाही, हा कलर छान आहे पण.
चांगलं वाटतं लाईट कलर ना.
हा लाईट कलर छान वाटते.
ठीक, नहीं नहीं वो नहीं, ठीक है ये वाला ही दे दीजिए.
नको नको नको. याची प्राइस काय आहे मग? Four hundred
कम नहीं होगा?
होतील. बस.
नहीं बस.
किती दादा? सहाशे रुपये. दादानी पन्नास रुपये कमी केले.
पन्नास रुपये कमी केले का?
आपण ना लवकर आलोय. बघा इथे पण दुकानं लागतात, हे सर्व खाली आहेत, रात्री लागतील सर्व खाण्यापिण्याची ना.
ते तर रात्री लागते ते. हो,
सोफा बघा किती सुंदर आहे. दादा काय प्राइस आहे सोफ्याची?
पूर्ण वुडन ना.
Forty thousand rupees. छान आहे ना.
हम्म, मग वुडन आहे पूर्ण.
आणि तुम्ही बसलाय तो forty five thousand. Dining table पण बघ किती सुंदर आहे. हा वाला तर बघ स्नेहा किती भारी आहे. हा वाला किती आहे प्राइस?
हम्म, बाबा
Forty five thousand.
पूर्ण असा क्लासिक आणि रिच लुक एकदम ना, पण प्राइस पण तसंच आहे एकदम.
छान आहे ना? हां, मस्त आहेत पण छान आहेत. घरातले बघा किती सुंदर सुंदर अशा लाकडाच्या वस्तू आहेत. म्हणजे किचनमध्ये आपण डेली किचनमध्ये यूज करतो ना.
मनी बॉक्स बघा करू शकतो. हो, चल आता एक एक दोन चमचे पण घेते.
मनी बॉक्स पण आहे बघा किती सुंदर. हा कितीला आहे मनी बॉक्स? साडेचारशे रुपये. बापरे, हा वाला बघा काय भारी वाटते ना, एकदम युनिक.
एकदम युनिक आहे. हो, खूप महाग असेल, सिक्स्टी सेवन्टी पर्यंत असेल.
दादा याची काय प्राइस आहे? फिफ्टी फाय थाउजंड, पंचावन्न हजार ना.
फिफ्टी फाय. लुक बघा कसला भारी आहे ना.
लुक भारी आहे, हा सॉलिड वाटते बघा. तर हे बघा इथे ना किचनच्या खूप साऱ्या वस्तू आहेत. आणखीन खूप साऱ्या म्हणजे आपण शोकेशमध्ये शोपीस ठेवतो ते पण आहेत. तर आता आपण दादांना प्राईस विचारूया. तर दादा आपल्याला लाईनशीर सांगतील. पोलीपाट
ये फोर फिफ्टी, ये फाइव हंड्रेड।
हा लाकूड कोणतं आहे?
शीशम का आएगा, साग का लकड़ आएगा, अच्छी क्वालिटी आएगा मजबूत।
शीशम. ओके ओके
ये हंड्रेड का आएगा, ये टू फिफ्टी का आएगा।
ओके. अच्छा, साईज.
ऐसे छोटे छोटे साइज रहेंगे, कम प्राइस में रहेंगे।
ओके ओके ओके.
बड़े ये आएगा नाइन फिफ्टी।
कशासाठी यूज करतात हा?
चपाती के लिए रहता है, चपाती रखने, चपाती रखने।
चपाती ठेवण्यासाठी. ओके ओके. हे बघा काय प्राइस आहे याची?
ये नाइन फिफ्टी का है, आप आओगे तो प्राइस हो जाएगा कम।
ओके, हो जाएगा ना?
हाँ, ये पंद्रह सौ,
अगर कोई भी हमारा वीडियो देख के यहाँ पे आते हैं तो हो, हो जाएगा.
हाँ प्राइस कम होएगा। हाँ, ये पंद्रह सौ आएगा, ये सोलह सौ आएगा, अलग अलग।
ओके. हाँ ओके.
ये दाल के लिए आता है, चम्मच आता है साठ रुपये, ये हंड्रेड आएगा, अलग अलग पाव भाजी बनाने के लिए, सब्जी के लिए आता है।
हाँ हाँ ओके. पाव भाजी बनाने के लिए. ओके ओके. आणि बघा हे लसूण बिसून ठेचण्यासाठी.
ये ल, हाँ लहसुन कूटने के लिए आएगा।
ओके. हां, कितीला आहे प्राईस काय?
ये टू फिफ्टी का आएगा।
ओके.
ये आएगा बर्नी नमक सोल्ट रखने के लिए आएगा।
अच्छा अच्छा. हां, काय भारी वाटते, युनिक एकदम.
टू एटी का आएगा ये।
दोनशे ऐंशी रुपये.
हम्म इधर ये फोर फिफ्टी का आएगा।
अच्छा, आणि हे वाले?
अचार चटनी दही कुछ भी रख सकते हो।
ओके ओके Okay okay.
Piggy bank आएगा इधर।
हां हां.
हाँ सब।
छोटेवाले इथे बाऊल पण दिसतात. हे काय प्राईस आहे स्टार्टिंग?
ये वन एटी का आएगा छोटा वाला, टू फिफ्टी का आएगा।
आणि सर्वात मोठा? अडीचशे रुपये. छान, खूप सुंदर. आणखीन इथे तुम्हाला मसाल्यांचे हे दिसतात.
मोटा साइज मिल जाएगा इसमें बर्नी में।
अच्छा, हे किती?
हम्म ये सिक्स हंड्रेड का आएगा।
सहाशे रुपये.
इसका छोटा फाइव हंड्रेड का आएगा ये।
अच्छा, हा वाला बघा, हा बघताय ना तुम्ही पाचशे रुपयाला.
हम्म
सुंदर आहेत पण. आणि हे काय मसाल्यांसाठी?
ये सौंफ सुपारी मुखवास रखने के लिए आएगा सेवन हंड्रेड।
अच्छा अच्छा अच्छा. काय प्राईस? मसाल्यासाठी काय असं आहे का तुमच्याजवळ?
हाँ
दाखव जरा.
अच्छा, हा हे बघा इथे आहेत. हे वाले ना
ये मसाला सेवन फिफ्टी का आएगा, नाइन फिफ्टी का आएगा, इसमें छः का साइज़ बड़ा है।
सातशे, नऊशे पन्नास.
हाँ, वो ज्वेलरी के लिए आएगा, फाइव हंड्रेड का आएगा वो,
हे कशासाठी यूज करतो? अच्छा, वा किती सुंदर आहे बघा. किती? पाचशे रुपये.
फाइव हंड्रेड। हाँ,
पाचशे रुपये. ओके.
ये चॉपिंग बोर्ड आएगा सिक्स हंड्रेड का, बड़ा साइज़ आएगा एट एट फिफ्टी का, ग्यारह सौ रुपये।
शॉपिंग बोर्ड, हां, सातशे. ओके. अकराशे. लाकूड कोणतं आहे?
शीशम का आएगा, पूरा एक ही लकड़ी में रहता है।
शीशम का? एकच लाकडीमध्ये. ओके.
हाँ, नीम का कोम आएगा एक सौ सत्तर रुपये।
एकशे सत्तर रुपये नीम का.
हाँ हाँ, नीम का, इससे बाल टूटते नहीं, झड़ते नहीं।
ऐसा भी होता है?
हम्म।
सही आहे मग.
ये अगरबत्ती स्टैंड आएगा।
आणखीन शंभर रुपये.
ऐसी तरह तरह की चीज़ें हैं बहुत सारी।
अच्छा, बघा किती सारी अशी वेगवेगळी आहेत अँटिक.
बुक स्टैंड है, दो सौ पचास से स्टार्टिंग है, चार सौ लास्ट बड़े साइज़ में।
बुक स्टँड आहे का तो?
हाँ, ये चाबी, हाँ चाबी
आणि बघा हे चावी की टांगने के लिए ना, अलग अलग स्टाईल, अलग अलग डिझाईन. हे बघा, हे आपल्या घरामध्ये आहे सेम तसंच आहे. हा किती?
वन से एक सौ सत्तर से स्टार्टिंग है ये प्राइस में, और साढ़े तीन सौ तक आएगा।
ओके
ये अलग अलग डिज़ाइन है इसमें सब।
ओके ओके. एकशे सत्तर रुपयापासून स्टार्ट आहे ते साडेतीनशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल, अलग अलग डिझाईन.
हाँ हाँ
अरे वा, हा बघा किती सुंदर वाटतोय. वाव, शोपीस ना.
हाँ, बारह सौ रुपये।
काय प्राइस आहे याची? बाराशे रुपये. ओके. अच्छा, आणि ही तोप?
तो ये साढ़े पाँच सौ, वो पंद्रह सौ रुपये।
साडेपाचशे आणि पंधराशे. छान प्राइस आहे.
बड़ा मोटा साइज़ पच्चीस सौ रुपये।
हा पंचवीसशे रुपये. आणि हे बाईक?
ये ढाई हज़ार पच्चीस सौ रुपये का ये भी आएगा।
अच्छा, पंचवीसशे रुपये. ही छोटीवाली?
उसमें छः सौ आएगा, साढ़े आठ सौ आएगा,
अच्छा, वा सुंदर, मस्त. आणि लाकडाचे पण आहेत बघा शोपीस. ही बघा किती भारी वाटते गाडी.
साढ़े तीन सौ, साढ़े पाँच सौ,
साडेतीनशे, साडेपाचशे. खूप छान, मस्त, एकदम युनिक काहीतरी बघायला भेटलंय. ओके.
<clears throat>
आणि बघा दादाजवळ इथं आराम खुर्ची सुद्धा आहेत.
सात हज़ार रुपये आएगा।
सात हजार रुपये. ओके. याच्यावरती बसल्यावरती ना बघा असा आराम भेटेल. हम्म. दोन साईज आहेत. आणि ही वाली साडेतीन हजार रुपये.
ये साढ़े तीन हज़ार रुपये।
जर तुम्ही इथे येताय आपली व्हिडिओ बघून आणि दादाला बोलताय का यूट्यूबवरनं आम्ही व्हिडिओ बघून आलो, तर जी सांगितली ना प्राईस त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे कमी करून सुद्धा पण देईल तुम्हाला. तर फायनली आता एक्झिबिशनमध्ये आलो होतो, थोडी थोडी शॉपिंग पण केली.
बाबा जेवढं बघतोय असं वाटतं की बघतच राहावं आणि काही ना काही घ्यावं म्हणून हे बोलले चल बाबा लिचू एकटी आहे, मग चला आता तर जायलाच लागेल.
हा, आणि जसं तुम्हाला आम्ही सांगितलं बघा, आम्ही लवकर आलो तर बघा आता ही दुकानं लागतात इथे, अजून
मला काय
हो, चालू होतील आता.
खाण्यापिण्याची पण भरपूर दुकानं लागतील ना.
कसं संध्याकाळचं जास्त हे असते यांचं.
हो, तर आता आम्ही चाललो घरी. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा एक्झिबिशन ना सेक्टर एकोणीसमध्ये लागला आहे, बामणडोंगरी स्टेशनच्या जवळच आहे.
हो,
तर व्हिजिट करा जर तुम्ही उलवेमधनं असणार.
व्हिजिट करा लवकरात लवकर, कारण आता कसं नवरात्री येत आहे तर नवरात्रीसाठी पण खूप सारं कलेक्शन आहे. जसं की तुम्ही बांगड्या बघू शकता, इयरिंग्स आहेत ट्रेंडिंग ट्रेंडिंग छान छान कपडे पण आहेत.
हा
तर आता कसं आहे, आता बघा आपल्याला प्राईज जर खूप कोण बोलेल की महाग आहे तर ठीक आहे, बरोबर केलं ना ताई, करतात ना.
हम्म. नाही नाही कमी करतात प्राइस बोललो तो. हा बरोबर. हा आता मी जे दादाला हे केलं ना, ते किचन मधले लाकडाचे वस्तू लागले, तो डायरेक्टली बोलला की तुम्ही या, मी कमी करीन पैसे बोललो.
मग नाही कुर्ती वगैरे घेतले. हम्म. कमी होत करतात. हा, असं नाही आहे आपल्याला असं वाटतं ना की अरे बाबा, आणि आपण जरी पन्नास साठ रुपये कोणाला एक्स्ट्रा दिले काय नाही जात, जाऊ दे ना, त्यांचं पण कोण घेते नाही घेते आपल्याला नाही माहीत.
हा
म्हणून मला असं वाटलं की जाऊ दे, जास्त पण बार्गेनिंग नको, घेतले आपण छोटे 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 वस्तू.
हम्म. तर सानूनी पण एक सानूसाठी बुक घेतला. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.